नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण चार दिवसापूर्वी व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये आपण N P K, calcium, magnesium, sulphur सात प्रकारचे न्यूट्रियन्स सूक्ष्म अन्नद्रव्य बघितलं आपण. तर आता आपण आज बघणार आहे रासायनिक खताचा आपण जास्त वापर केल्यामुळं आपल्या जमिनी नापीक झाल्यात. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर आजच्या स्पर्धेच्या युगात जगण्यासाठी शेतकऱ्यांनी उत्पन्न जास्त घेण्याच्या हवेसापोटी एन पी के वापरले, बाकीचे वापरले, पण त्याचा असमतोल वापर केल्यामुळे जमीन या नापीक झाल्या. तर तो असमतोल वापर समतोल करण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे काय गोष्टी करायच्यात किंवा तुमचं एन पी के कसं वापरायचं आहे, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर कसं वापरायचं आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य कसे वापरायचे, तुम्हाला मी ते एक उदाहरण सांगतो. त्या उदाहरणामध्ये तुम्हाला मी सांगतो ते बघा. तर या ठिकाणी आपण हे जेवणाचं एक ताट आहे, हे ताट आहे आपण आपण आपलं ताट जेवणाचं ताट आहे. ह्यामध्ये आपण चपाती घेतो, ही चपाती घेतली, बरोबर. चपाती म्हणजे पिकाचं हे मुख्य अन्न घटक, म्हणजे पिकाचं मुख्य म्हणजे N P K, N P K, बरोबर. नंतर आपण भाजी घेतली, बटाटे, वांगी काय घ्या, बरोबर. पिकाची वांगी भाजी म्हणजे काय, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, बरोबर. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर म्हणजे गंधक, बरोबर. आता मला सांगा, आपण चपाती आणि भाजी नुसते म्हणजे भाजी म्हणजे बटाटा आपण नुसता खाणार आहे का, चपाती कोरडी खाणार आहे का? पण नाही, त्याला सांगणार भाजी. तर आपण भाजी तयार करण्यासाठी आपण काय करणार आहे, तेल घेतलं, मीठ घेतलं, हळद घेतली, जिरे, मोहरी, लसण आणि आलं, आणि काय अजून बारीक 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 अजून असेल तर प्रकारचे आपण मसाले घेतले. ही झाली पिकांची भाजी तयार, बरोबर. म्हणजे पूर्ण आपलं काय झालं, ताट तयार झालं. भाजी फोडणी दिली आपण, भाजी तयार झाली, चपाती वरती खाल्ली. तसंच मेन म्हणजे पिकाचं आपण N P K, calcium, magnesium, sulphur आणि सात प्रकारचे हे सूक्ष्म अन्न घटक आपण वापरले. म्हणजे हे काय झालं, आपला रासायनिक खतांचा असमतोल वापर जो आपण करत होतो तो समतोल वापर या ठिकाणी आपल्याला होणार आहे. हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपण जे एन पी के वापरतो हे आपण वापरायचं आहे पस्तीस टक्के याचा वापर करायचा, बरोबर. हे सेकंडरी जे आहेत त्याचा आपण वापर करायचा आहे पंचवीस टक्के, आणि उरलेले जे आपले आहेत ह्याचा वापर आपण करायचा आहे पंधरा टक्के. म्हणजे काय झालं, रासायनिक खताचा असमतोल वापर त्या ठिकाणी झाला होता, तो रासायनिक खताचा समतोल वापर या ठिकाणी होणार आहे.